सेवके करावे सांगितले काम ते होतो पर कामावे. सद्गुरू बाबांच्या आज्ञे त्यांच्या सेवेसाठी आपण तिथे त्यांना आता दोन तीन दिवस जरी सारखी धावपळ झाली तर प्रकृती बिघडते. बाबांची आज्ञा झाल्यामुळं आम्हाला पंढरपूरला जावं लागणार आहे, त्यामुळे इथं सेवा देण्याकरता काही येणं होत येणं होत नाही, म्हणून आजच बाबांच्या दर्शनाकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. बघता बघता कृष्णदेव बाबांना जाऊन चार वर्ष पूर्ण झाले. संत जे मृत्यूलोकामध्ये येत असतात ती समाजाच्या उद्धाराकरता, समाजाच्या कल्याणाकरता, समाजाच्या हिताकरता. या मृत्यूलोकामध्ये जीवही येतो, या मृत्यूलोकात देवही येतो आणि मृत्यूलोकामध्ये संतही येतात. जीव येण्याचं कारण भिन्न आहे, जीवाचं कार्य भिन्न आहे. देवाचं येण्याचं कारण भिन्न आहे, देवाचं कार्य भिन्न आहे. संताचं येण्याचं कारण भिन्न आहे, कार्य भिन्न आहे. जीव या मृत्यूलोकात येतो त्याचे तीन कारण सांगितले. माऊली म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, आगा कर्मे जीव रावे ते सुख दुःखा फळाया तया ते भोगावया यावे ते आहे का. नाथ महाराजांनी दुसरं कारण सांगितलं, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे त्याची झाले अंगे हरिरूप. वासनेमुळे जीवाला जन्म घ्यावा लागतो. सर्प मुंगूस पूर्ववृत्ती वैराग्यारे जन्म पावती, जे जे वासनावर आणते ते ते गती प्राणी असे. नाथ महाराज नाथ भागवतात बोलतात. जी वासना शिल्लक राहिली ती वासना त्या वासने करता पुन्हा जीवाला जन्म घ्यावा लागतो. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घालतो घातला वासनेने. तिसरं कारण सांगितलं, कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोलिले. हे तीन कारण आहे जीवाला जन्माला येण्याचे. देवाला या मृत्यूलोकात अवतार घेण्याचेही कारण भिन्न आहे. देव अवतार घेतो कशा करता? गीता माऊली म्हणते की यद्यदा चरती श्रेष्ठ तत्देवी तरुणः हा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि. जप जप होय धर्म की हानी बाढ़ असुर अधम अभिमानी तब तब प्रभु धरी विविध शरीरा. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी सहारे धर्म रक्षावया अवतार घेसे.
मोठा होतो.
अनेक प्रमाण आहे देवाच्या येण्याचे कारण, देवाचं कार्य भिन्न आहे.
आता गावात किती लागत त्याला विचार.
संतांचं तसं येण्याचं कारण सांगितलं.
तीन
काय कारण आहे संतांचं या मृत्यूलोकात अवतार घेण्याचं? म्हणजे अवतार तुम्हा धराया कारण.
दिलेलंच नाही त्याला.
काय कारण? उद्धराया जन जड जीव.
या जगाचा उद्धार व्हावा, जग सुखी व्हावं, जगाला हिताचा मार्ग दिसावा म्हणून हे संत महात्मे मृत्यूलोकात अवतार घेतात. शोधून आले संत हिता हित जगाचे. संतांना जीवाचं खरं हित माहिती, तेची माझे हित करीत.
करीती सकळ.
जीवाचं खरं हित, खरं कल्याण कशात आहे हे संतांना माहिती आहे. आणि म्हणून जगाचं कल्याण व्हावं, हिताचा मार्ग दिसावा, उद्धाराचा मार्ग दिसावा म्हणून हे संत महात्मे या मृत्यूलोकात वेगवेगळ्या समाजामध्ये, वेगवेगळ्या कुळामध्ये ठिकठिकाणी अवतीर्ण झाले. पहा, संत देखील वेगवेगळ्या समाजात अवतीर्ण का झाले तर संतांनी समाजाला हा संदेश दिला की भगवंताची भक्ती करण्याचा अधिकार सर्वांना आहे. तुम्ही कोणत्या कुळात जन्माला आलात, तुम्ही धनवान आहात, निर्धन आहात, तुम्ही उच्च जातीच्या जन्माला आलात का नीच जातीच्या जन्माला आलात, ते महत्वाचं नाही. देवाची भक्ती करण्याचा अधिकार सर्वांना आहे. सकळास येते आहे अधिकार. कलियुगी उद्धार हरिजना. आमचे चोखोबराय म्हणतात, खटनाट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पिठी भावे चोखा मेळा टाळी वाजवावी गुढी उभारावी. आणि म्हणून संतांनी सगळ्या समाजाला आव्हान केलं, या रे या रे लहान थोर ख्याती भलती नारी न करावा विचार न लगे चिंता कुणाची. आणि हे संत महात्मे ज्यावेळेला मृत्यू लोकात येतात आणि त्यांचं एकदा संतांचं कार्य संपलं की संत मोठे माणसं म्हणतात कार्य संपलं की फार काळ राहत नाही. त्यांच्याकडून जेवढं कार्य त्यांना करून घ्यायचं ते कार्य एकदा पूर्ण झाले की संत आपलं देह ठेवून देतात. म्हणून आजवर ज्या ज्या संतांनी अवतार घेतलाय त्या संतांनी त्यांचं कार्य पूर्ण झालं की देह माऊलींनी वयाच्या बावीसाव्या वर्षी समा समाधीस्थ व्हायचा निर्णय घेतला. कारण ज्या कार्यकर्ता माऊलीचा अवतार होता ते कार्याचे प्रयोजन पूर्ण झालं. ज्ञानेश्वरीची रचना झाली. तुकोबारायांचे अवतार कार्य पूर्ण, ज्यावेळेला तुकोबाराय वाटलं की आता आपलं अवतार कार्य पूर्ण झालेलं आहे, अभंग या रचना पूर्ण आलेली की बेचाळीसाव्या वर्षीच जगाच्या मालकाला प्रार्थना केली की वैकुंठाहून पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावरी वैसुने माझा कैवारी आला.
कुठे आहे?
नाथांची भूमिका तीच आहे.
दोन मिनिट थांब, फोन करतो.
भागवताची रचना झाली, भावार्थ रामायणाची रचना झाली.
ते
फोन केला मग येताना घेऊन जातो.
गावातून आणलं समजा किती किलो लागत त्याला?
साधकाकरता चिरंजीव पदाची रचना केली, हरिपाठाची रचना केली आणि ही सगळी ग्रंथ संपदा ही रचना पूर्ण झाली. नाथांनी देखील निर्णय घेतला की आता मला जलसमाधी घ्यायची. संतांचं कार्य एकदा पूर्ण झालं, देवाने त्यांच्या खांद्याची जबाबदारी दिली, तेवढी जबाबदारी एकदा त्यांची पूर्ण झाली की मग ते संत किती वयाचे आहेत याचा विचार तिथं होत नाही. त्यांचं कार्य पूर्ण झालं ना, मग ते बावीस वर्षी समाधी घेतील. त्यांचं कार्य पूर्ण झालं बेचाळीस वर्षी वैकुंठाला जातील. तो आपला आठ तास असतो की ते अजून काही काळ पाहिजे होते, पण देवानीच तेवढी जबाबदारी, तेवढंच काम करण्याची जबाबदारी दिली आणि ते काम पूर्ण झालं की कंपनीचा मालक कंपनीतल्या त्या मॅनेजरला ठराविक कामाकरता दुसरीकडे पाठवतो, तो मॅनेजर तेवढं काम करतो आणि पुन्हा आपल्या कंपनीत येतो. हे संत म्हणजे देवानी पाठवलेले माणसं आहेत, हे देवाची माणसं आहेत, आलेले देवाचं काम करण्याकरता, देवाचं कार्य करण्याकरता. आणि एकदा कार्य त्यांचं झालं की या मोहमायातून ते लगेचच पद्मपत्र मीमांसा हा काय प्रमाण आहे ते, अलिप्त कमळ जळी जैसे
जळी इच्छे.
सत्यवादी करी संसार सकळ अलिप्त कमळ जळी जैसे. आणि या न्यायानं कृष्णदेव बाबांनी आपलं धर्माचं कार्य या ठिकाणी उभा केलं, कार्य पूर्ण झालं, देह ठेवला. त्यानंतर देह ठेवून बाबांना चार वर्ष पूर्ण झाले. बघता बघता हे चतुर्थ पुण्यस्मरण परिसरातील सर्व भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं भावपूर्ण अंतःकरणाने हा सोहळा या ठिकाणी संपन्न करता.
काम दिसले लोकांना काही काम धंदे त्याला फोन करायला बाप कुठे कार्तिक फोन लावला, फोन फोन मी इथं बसलोय महाराजांसमोर.
आणि नवनाथ बाबानंतर सुदामदेव महाराजांनी देखील तेवढ्याच प्रेमानं इथलं कार्य चालवलेलं आहे. आषाढी वारीची पायी दिंडी असेल, इथले भक्ती उत्सव असतील, सगळे तेवढ्याच निष्ठेनं प्रेमानं पाहतायत. आपण सर्वजण त्यांना सहकार्य करतायत. असं सहकार्य कायम आपलं या धर्मकार्य असू तर धर्मकार्याला असू द्या. हा आपली एवढ्या वर्षापासून पायदिंडी सोहळा पंढरपूरला जातोय, तो मोठा निर्णय घेतला आणि परिसराने चांगली साथ दिली. जवळपास पंधरा गुंठे जागा पंढरपूरमध्ये आपल्या दिंडी करता महाराजांनी पाहिलेली. त्याचं सगळं चालू आहे अजून, सोपं नाही पंढरपूरमध्ये जागा घेणं.
परंतु अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य त्यांचं चालू आहे. असंच या महाराजांच्या कार्याला आपण सहकार्य करत राहू आणि बा कृष्णदेव बाबांची कृपा आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत राहो अशी शुभकामना व्यक्त करतो. आमच्या शब्दास विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.